राज्यात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोक्यावर आल्या असताना राजकारणाचं तापलेलं रणांगण आता थेट क्रिकेटच्या मैदानात उतरलंय. येत्या 12 नोव्हेंबरला होणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशन MCA निवडणुकीत कट्टर राजकीय विरोधक असलेले शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस पडद्याआड एकत्र आल्याचं वृत्त राजकीय वर्तुळात खळबळ उडवतोय. दोन्ही नेत्यांनी आपल्या गोटातील सहकाऱ्यांनाच कोंडीत पकडण्याची रणनीती आखली आहे. परिणामी या निवडणुकीत राजकीय शत्रू दोस्त झालेत आणि मित्र शत्रू. MCAचं वार्षिक अंदाजपत्रक तब्बल 200 कोटी आणि स्थावर मालमत्ता सुमारे 700 कोटी एवढं आकर्षण पुरेसं आहे. अध्यक्षपदासाठी फडणवीस पवार दोघेही एकाच उमेदवारावर विचार करत आहेत. मात्र या क्रिकेट कॉम्बिनेशनला महायुतीतीलच काही नेत्यांचा विरोध असल्याचं समजतंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही या क्रिकेट समीकरणाचा गंध लागलाय, पण हातात काहीच राहत नाहीये. शिंदे गटातील प्रताप सरनाईक आणि त्यांचा मुलगा विहंग यांच्यासाठी शिंदेंनी स्वतः फडणवीसांची भेट घेतली, पण पवार फडणवीस यांच्या एकत्र योजनेमुळे शिंदे गटात बेचैनी. दुसरीकडे अजित पवार यांचं नाव या समीकरणातून जवळजवळ गायबच आहे. या निवडणुकीत मतदान करणाऱ्या यादीकडे पाहिलं तर एक एक नाव म्हणजे राजकीय तारामंडळच. शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रवींद्र चव्हाण, आशिष शेलार, नाना पटोले, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, प्रताप सरनाईक, सचिन आहिर, विश्वजित कदम, तेजस ठाकरे, विहंग सरनाईक. पक्ष काहीही असो, पण प्रत्येकाचा हेतू एकच, MCA मध्ये आपला माणूस बसवायचा. या निवडणुकीत क्रिकेटचं आवरण असलं तरी खेळ शुद्ध राजकारणाचाच आहे. फडणवीस पवार हे अनुभवी रणनीतिकार सध्या पुढे दिसतायत, तर शिंदे अजित यांचा खेळ मात्र अडचणीत आलाय. थोडक्यात मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही राजकीय IPL ठरणार आहे, ज्यात कप्तान पवार, फडणवीस आणि बाकी सगळे खेळाडू फक्त फिल्डिंग करतायत. Bureau report, Maharashtra news 24.